हॅलो मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं Thakare Computers या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण ट्रिक शिकणार आहोत ते तुम्हाला आयुष्यात कधी ना कधी कुठे ना कुठे नक्की कामी येणार आहे. तुम्ही ॲज अ कम्प्युटरवर कुठेही काम करत असाल, मग तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये क्लर्क असाल किंवा एखाद्या ऑफिसमध्ये तुम्ही टायपिंग वर्क करता किंवा तुमचा नेट कॅफे असेल किंवा इतर काही असेल, तुम्ही कम्प्युटर किंवा लॅपटॉपशी संबंधित काम करतात म्हणजे तुम्हाला ही ट्रिक नक्की कामी येणार आहे. तर बघा, सिम्पल, तुमच्याकडे अनेकदा अशा प्रकारचं वर्क आलं असेल, तुमच्या बॉसने तुम्हाला ऑफिसमध्ये सांगत आहे किंवा एखादी कस्टमर तुमच्याकडे आलेला नेट कॅफेमध्ये, तर तुम्हाला अशा प्रकारचं वर्क येत असेल की आपल्याकडे अशा प्रकारचं काही फोटो काढलेला आहे आणि याच्यामध्ये जेवढं काही टेक्स्ट टाईप केलेलं आहे ते तुम्हाला टाईप करून घ्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजेच काय याच्यामध्ये टेक्स्ट दिलेला आहे पण आपण याला कॉपी नाही करू शकत, कारण याच्यामध्ये कसं आहे आपल्याकडे हे JPG file आहे. ओके, PDF असेल तर आपण एकदाच करूही शकतो, परंतु JPG file आहे तर ही करायला अडचण जाते आणि खूप ब्लरसुद्धा आहे. तर याला कशा प्रकारे आपण कॉपी करू शकतो, त्यासाठी सिम्पल बघा मी तुम्हाला एक आयडिया देतोय. काय करायचं आहे तुम्हाला, आधी तर क्रॉप करून घ्यायचं आहे जेवढ्या भागाचं आपल्यामध्ये म्हणजे आपल्याकडे जेवढा भाग टाईप केलेला आहे तेवढा सिम्पल तुम्हाला क्रॉप करून घ्यायचं आहे. तर क्रॉपसाठी बघा आपण सिम्पल इथून अशा प्रकारे क्रॉप करू शकतो. जर तुम्ही विंडोज 10 यूज करत असाल तर सेम अशा प्रकारे तुम्ही क्रॉप करून घेऊ शकता. ठीक आहे, आता आपण क्रॉप केलेला आहे. सेव्ह ॲज अ कॉपीवरती आपण जाऊया, सेव्हिंग अ कॉपी. ठीक आहे, आपली जी कॉपी आहे म्हणजे फोटो जो आहे तो आता सेव्ह होतोय. ठीक आहे, थोडा लेट घेणार मित्रांनो, सेव्ह होतोय. आपण त्याला डेस्कटॉपवरती सेव्ह करून घेऊया. तर डेस्कटॉपवरती मी नाव सेव्ह करतोय न्यू इमेज. ठीक आहे, IMG आपण शॉर्टमध्ये लिहूया, न्यू IMG. ठीक आहे, न्यू इमेज नावाने मी इथं डेस्कटॉपवरती काय केलेलं आहे, सेव्ह केलेलं आहे. आता सेव्ह झालं आपलं, त्याच्यानंतर सिम्पल याला आपण क्लोज करून घेऊया. आता बघा तुम्हाला काय करायचं आहे, गुगल क्रोम ओपन करून घ्यायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर ठीक आहे मित्रांनो, गुगल क्रोम ओपन झालेला आहे. आता आपला गुगल क्रोम ओपन झाल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये दिसेल इकडे सर्च बॉक्स आहे, परंतु तुम्हाला काहीही सर्च करायचे नाही, कुठल्याही वेबसाईटवरती जायची गरज नाही. इकडे सिम्पल तुम्हाला लेन्सचा ऑप्शन दिसत असेल, सर्च बाय इमेज, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अपलोड अ फाईलवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपली फाईल मॅनेजर ओपन होईल. फाईल मॅनेजर ओपन झाल्यानंतर सिम्पल तुम्हाला तो फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे, जो कोणता तुमचा फोटो असेल. जसं आपण डेस्कटॉपवरती न्यू इमेज नावानं बनवलेला होता, ठीक आहे, हा फोटो, तर याच्यावरती मी क्लिक करतो आणि ओपनवरती क्लिक करणार. आता ओपनवरती क्लिक केल्यानंतर थोडंसं लोडिंग होणार मित्रांनो. थोडंसं लोडिंग झाल्यानंतर ऑटोमॅटिकली याच्यातले टेक्स्ट तुम्ही कॉपी करू शकता. बघा काय करायचं, सिम्पल सिलेक्ट टेक्स्टवरती क्लिक करायचं, त्याच्यानंतर कॉपीवरती क्लिक करायचं. बघा ऑटोमॅटिक सिलेक्टसुद्धा झाला आणि कॉपी टू क्लिपबोर्डसुद्धा झालेला आहे. त्याच्यानंतर सिम्पल याला आपण मिनिमाइज करणार आणि मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये याला पेस्ट करणार. ठीक आहे, मायक्रोसॉफ्ट वर्ड आपण सुरू करूया. आता कम्प्युटरवर मी सर्च करतोय वर्ड. ठीक आहे, WORD word search केलेला आहे मी. ठीक आहे, वर्ड 2013 हा इन्स्टॉल असल्यामुळे इकडे आलेला आहे. आपण सिम्पल त्याच्यावरती क्लिक केला, आता मायक्रोसॉफ्ट वर्ड आपल्या कम्प्युटरमध्ये सुरू होईल. ठीक आहे मित्रांनो, आता मायक्रोसॉफ्ट वर्ड आपल्या कम्प्युटरमध्ये सुरू होत आहे. तुम्हाला मायक्रोसॉफ्ट वर्डचे ट्युटोरियल पाहिजे असेल तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला व्हिजिट करा एकदा तरी. त्याच्यामध्ये सगळे व्हिडिओ मी याच्यामध्ये शिकवलेले आहे मित्रांनो, मायक्रोसॉफ्ट वर्ड कशा प्रकारे पूर्णपणे मी डिटेलमध्ये शिकवलेला आहे. एक एक पॉईंट्स, एक एक ट्युटोरियल मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. ओके, तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. तर सिम्पल बघा, आता आपण मायक्रोसॉफ्ट वर्डवरती आलेलो आहोत. इकडे तुम्हाला राईट क्लिक करून तुम्ही पेस्ट करू शकता किंवा सिम्पल Ctrl V कीबोर्डवरून जर तुम्ही प्रेस केले तर जो काही डाटा आपण कॉपी केलेला होता गुगलवरून तो ऑटोमॅटिकली आपल्या कम्प्युटरवरती बघू शकता तुम्ही आलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सिम्पल याला सेट करून घ्यायचं आहे आणि तुमच्या बॉसला किंवा तुमच्या क्लायंटला तुम्ही देऊ शकता. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे इझिली तुम्ही कोणत्याही Hard Copy, जसं तुमच्याकडे एखादी फोटो आलेला आहे किंवा कम्प्युटरवरून एखादी फोटो कोणी पाठवलेला आहे, तर इझिली तुम्ही व्हॉट्सअपचे फोटो, कोणी ईमेल केलेला असेल किंवा इतर कोणत्या थ्रू जर तुमच्याकडे आणून दिला असेल, ठीक आहे, तर त्याच्यामधून तुम्ही इझिली टेक्स्ट जे आहे ते कॉपी करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या Thakare Computers या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.